Brought to you by Puneet Balan Group and Maharashtra Tourism.
तुम्ही बाळासाहेबांचं उदाहरण दिलं की तुम्ही लहानपणापासून बघितलं की निवड 66 ते 85चा काळ आपण सगळा तुम्ही त्याच्यामध्ये सांगितलं. एक मेजर फरक त्याच्यामध्ये असा आलाय की ते कार्यकर्ता तिकडे यायचा, तो नेता निवडणूक हरल्यानंतर तिकडे यायचा, रडायचा, पण तो शिवसेनेत राहायचा. आता परिस्थिती अशी की एका निवडणुकीत जर कोणी निवडून आणू शकत नसेल जो पक्ष किंवा जो नेता, ताबडतोब तुमच्याकडे स्विच करण्यासाठी म्हणून ऑप्शन तयार होतात त्याच्यामध्ये आणि लोक उड्या मारतात. राजकारणातली निष्ठा पूर्ण संपली असं आपण असं समजायचं का? हा एक म्हणजे पूर्वी राजकारणाला एक बेस होता, त्याच्याकडे बघून तुम्ही राजकारण खेळायचात की आता हा बेस आहे आणि त्याच्यातनं आपल्याला हा आता बेस तयार झालाय. 5 वर्षाची निवडणूक हरलो की ठीक आहे, हा निवडून नाही आणू शकत, आपण दुसरीकडे जाऊया.
की त्यातल्या त्यात मला मी स्वतःला त्या बाबतीत भाग्यवान समजेन की निवडणुका हारल्यानंतर देखील माझा महाराष्ट्र सैनिक आणि माझे सर्व सहकारी माझ्याबरोबर राहिले किंवा सगळेजण आहेत. विधानसभेच्या पराभवाच्या नंतर देखील, कळलं का, मी जे पराभव बघितले, मी जे पराभव झेलले, त्याच्यानंतर मला शिवाजी पार्क मैदान भरून दाखवायचा इतर कोणी, कळलं का, ते पहिल्यांदा करून दाखवा म्हणा. मंत्रिपदावरनं काढल्यावरती ह्यांना त्रास व्हायला लागतो. पराभवाच्या कुठच्या गोष्टी बोलतायत. मला बाकीच्यांशी काही देणं घेणं नाही. मला फक्त मराठी माणसाला फक्त एवढंच मला सांगायचंय की जर ती वेळ निघून गेली आणि आम्हाला जर समजा संपवण्याचा प्रयत्न केला, तुमच्यासाठी कोणीही उभं राहणार नाही. हे सगळ्यांचे एकमेकांचे आतले संबंध आहेत. हे मराठी माणूस म्हणून मतदानाच्या दिवशी फक्त भिका मागतील सगळेजण, याच्यानंतर ते तुमच्या स्वाभिमानाच्या इतर कुठच्याही गोष्टीकडे पाहिलं जाणार नाही यांच्याकडनं. आत्ता लिहून द्यायला तयार आहे मी. तुम्ही जे मगाशी म्हणालात ना की सगळे इकडे जातात, तुम्ही एकटे इकडे जाता, कळलं का, याचं कारण मला जे काही धोके दिसतात, मला जे काही म्हणजे तुमचा कोणाचा विश्वास बसणार नाही.